श्रीच्या आगमनाच्या वेळेस फक्त पूर्व विदर्भ म्हणजे 6 जिल्हे आणि पश्चिम विदर्भ 5 जिल्हे श्रीच्या आगमन ते विसर्जनापर्यंत म्हणजे विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ पाऊस राहणार आहे. म्हणून त्या विदर्भातल्या शेतकऱ्यांनी तुम्ही तुमचं उडीद काढणीचं नियोजन पूर्ण करावे. त्याच्यानंतर मराठवाडा. आता मराठवाड्यामध्ये तुम्हाला सांगतो की श्रीच्या आगमनाच्या वेळेस म्हणजे खूप काही मोठा पाऊस पडणार नाही, उगा एक दिवस आड पडत जाणार आहे. समजा परभणी जिल्हा असो, परभणी जिल्ह्यात आज पडला तर उद्या उघाड देणं, पुन्हा परवाच्याला पडत. म्हणजे मराठवाड्यात काय होणार आहे, श्रीच्या आगमनाच्या वेळेस म्हणजे खूप काही मोठा पाऊस पडणार नाही, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये श्रीच्या आगमनाचे चांगली उघाड देणार आहे, फक्त सरी येतील, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, कोकणपट्टी भागामध्ये फक्त सरीच येणार, म्हणजे श्रीच्या आगमनाच्या वेळेस खूप काही मोठा पाऊस पडणार नाही, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये श्रीच्या आगमनाच्या वेळेस मुंबईकडं म्हणजे खूप काय असा मोठा पाऊस पडणार नाही, फक्त श्रीच्या आगमनाच्या वेळेस फक्त विदर्भ आणि पश्चिम विदर्भात पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यामध्ये भाग बदलत पाऊस राहील, म्हणून हे देखील लक्षात.